वाढवताना तेवढंच वाढेल, परंतु तशी व्यवस्था नसल्यामुळं मनमानी पद्धतीने कार्यक्रम चाललेला आहे. त्याच्यानंतर आपण थोडा अभ्यास केला पुढं की त्याच्यात असं आपल्या लक्षात आलं की जी टेस्टिंगची यंत्रणा आहे, म्हणजे मिल्कोमीटर असेल तुमचं, त्याच्या संदर्भातलं कोणतेही स्टँडर्ड नॉर्म्स स्टेट गव्हर्नमेंटनी किंवा तुमच्या ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंटनी फिक्स केले नाही. ते जर समजा उद्या सकाळी ते नॉर्म्स स्ट्रिक्ट केले असते, वजन मापीच्या माध्यमातून त्यांना जर समजा सील केला असतं, त्यांच्या जर पिरियडिकली चेकअप झाले असते, ते केल्यानंतरच तो यंत्र किंवा ती गोष्ट वापरता आली असती. शेतकऱ्यांना जर तुम्ही कमी किमतीत म्हणा किंवा सबसिडाईज रेटमध्ये मिल्कोमीटर त्यांच्या घरापर्यंत पोहोचवले असते, तर कदाचित माझ्या घरून निघतानाच मी शुद्ध दूध किती प टक्क्यात आणलेलं आहे ते आणून मी तिथं जमा केलं असतं. आज ती व्यवस्था पूर्णपणे कुठंच नाही आहे आणि त्याच्यामुळं प्रॉब्लेम असा झालेला आहे की आपण मरमर करून जे उत्पन्न घेतोय त्याच्यापेक्षा चाळीस टक्के उत्पन्न हे बोगस उत्पन्न आलेलं आहे. म्हणजे त्याच्यातलं जर दूध चाळीस टक्के बोगस आलेलं असेल तर स्वाभाविकपणे राज्यामधल्या दूध घेणाऱ्या लोकांची जी गरज आहे ती भागवली जाते. मग जर ती गरज किती होत आहे आणि त्या दूध संकलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये त्यांचं म्हणणं आहे की चौदा लाख चौदा हजार तीनशे चार टन दूध निर्माण होतं, म्हणजे वर्षाला म्हणजे किती होतं, तेरा कोटी सत्याऐंशी लाख चार हजार आठशे चाळीस किलो दूध तयार होतं, लिटर सॉरी तेवढं दूध तयार होतं. मग जर याचा हिशोब केला तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये फक्त सव्वा लाख लिटर दूध यांच्या हिशोबाने, यांच्या आकडेवारीप्रमाणे फक्त सव्वा लाख लिटर दूध महाराष्ट्रामध्ये ऑफिशियली येतं आणि त्याच्यासाठीच्या नोंदी यांच्याकडे आहेत, या रिपोर्टमध्ये यांनी सांगितलेलं आहे. मग जर समजा तुमच्याकडं दूधच एवढं येतं आणि कन्झम्पशनचं प्रमाण दोन कोटी ऐंशी लाख लिटर लोकांना गरज आहे दुधाची, लोकसंख्येच्या आणि डब्ल्यू एच ओच्या रिक्वायरमेंटप्रमाणे जर विचार केला तर एवढं दूध लागतंय, मग बाकीचं दूध एवढं येतं कुठून? मग याच्यासाठी काही केलेलं नाही, म्हणून आपण म्हणतो की कायदा असला पाहिजे. मी असाल तुम्ही तर मला कोर्टात जायचंय, तर मला कोर्टात जाण्यासाठी डाटा कुठे आहे? अधिकारी काय म्हणणार आहे की साहेब ही प्रोसेस चालू आहे, इलेक्शन होते, अमकं होतं, फलानं होतं, मी नाही करू शकलो. परंतु याच्यासाठीची बंधनं आहे. ही व्यवस्था निर्माण करत असताना याच्यावर निर्बंध पण शासन शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून असेल, नाही तर डिपार्टमेंट बंद करायला काय अडचण नाही ना. आजपर्यंत तर मला कधी जाणवलं नाही की बा तालुका दूध विकास अधिकाऱ्याने आपल्या शेतावर येऊन काही काम केलेलं मला नाही आठवत. म्हणजे तो ह्या टोकावर आलेला आहे, मला जाणवलं की तो कोणतीही टोकाची भूमिका घेऊ शकतो. म्हणजे मी आत्महत्या केल्यानंतरचा शेतकरी पाहिलेला आहे, परंतु त्या दिवशी मी आत्महत्येसाठी जवळ चाललेला शेतकरी माझ्या नजरेत मी पाहिला आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण कमी पडतोय या सिस्टीममध्ये, आपण कुठंतरी आपण ह्या समाजासाठी काहीच करू शकत नाही. आणि त्याच्यामुळं मित्रांनो, मी आज तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. कदाचित माझं शब्द जड याच्यात चाललेले आहेत, पण मला तुमच्याबरोबर समोर व्यक्त व्हायचं आहे आणि ते याच्यासाठी व्हायचं आहे की आपल्याला आपल्या मित्रांना, आपल्या जवळच्या माणसाला आपल्याला घालवायचं नाही आहे, संपवायचं नाही आहे, त्यांच्यासाठी जे शक्य होईल ते करायचं आहे. आपल्याकडं आर्थिक बाबी फार कमी आहेत, आपण आर्थिकदृष्ट्या एवढी मदत नाही करू शकत कोणाला, परंतु आपण एक निश्चितच एक काम करू शकतो की अशा माणसाला ताकदीने बॅकअप करू शकतो की त्या माणसाला निदान त्या तिथपर्यंत जाण्याचं त्याचे विचार थांबवू शकले पाहिजे, ते तिथपर्यंत त्याला जाऊ न देता त्याला काहीतरी मार्ग त्याच्यातनं काढण्यासाठीची भूमिका आपली असली पाहिजे. म्हणून आज मला आपल्यासमोर लाईव्ह यायचं आहे, यावंसं वाटलं आणि त्याच्यामुळं मी रात्री फार विचार केला या विषयावर की आपण काहीतरी या विषयात पॉझिटिव्ह भूमिका घेतली पाहिजे. आता आपल्यासाठी कोणी नाही, हाच ही व्यवस्था आपल्यासाठी बिलकुल नाही. शासकीय व्यवस्था तर पूर्णपणे आपल्या विरोधात आहे, किंबहुना त्यांना आपलं काही घेणंच राहिलेलं नाही. राहिला विषय राजकारणाचा, निवडणुका झाल्यात, निवडणुका होत राहतील, परंतु जो माणूस ह्या सिस्टीममध्ये संपतोय त्या माणसासाठी बोलायला मात्र कोणाला वेळ नाही, कोणी त्याच्यासाठी आपला वेळ देऊ शकत नाही, अशी परिस्थिती आज निर्माण झाली. त्याच्यामुळं मित्रांनो, मी काही प्रमुख गोष्टी घेऊन एक फक्त पंधरा ते वीस मिनिटात व्यक्त होतोय. काही तुमचे सजेशन असतील किंवा माझ्या समजण्यात काही असेल, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला कॉल करून सांगू शकता. परंतु फक्त पंधरा ते वीस मिनटं मी माझी भूमिका ह्या विषयामधली मांडायचा प्रयत्न करतो आहे की याचा जो अभ्यास आपण गेल्या कित्येक दिवसापासून, म्हणजे मला वाटतं पंचवीस सव्वीस जुलैला आपण जूनला आपण आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाचा खऱ्या अर्थाने आपल्याला हे पण म्हणजे मला पहिल्यांदा जाणवलं की दुधाच्या आंदोलनामध्ये आपण एक चांगली भूमिका घेऊन एक काही दिलासादायक काम करू शकलो. परंतु गेल्या दोन महिन्यामध्ये किंवा तीन महिन्यामधलं शासनाचं धोरण आणि त्याच्यानंतर आपली मुलं कोलमडून पडलीत ते जर पाहिलं तर आपल्याला आता एक विषय असा घ्यावा लागेल की शासकीय व्यवस्थेमध्ये जे आपल्या हक्काचं आहे, जे आपल्याला कायदेशीर मिळालेलं आहे, कमीत कमी ते मिळवण्यासाठी एक संघर्ष वेगळा आहे, तो करायचा आहे. आणि त्याच्यानंतर काही ऑप्शन असू शकता का या गोष्टीला, याला काही मार्ग असू शकता का की जेणेकरून अशी मुलं किंवा असे शेतकरी जे फक्त आणि फक्त या व्यवसायावर किंवा शेतीवर अवलंबून आहे त्यांना कुठंतरी आपल्याला बॅकअप देता येईल का? अशा भूमिकेतनं मी आज तुमच्याबरोबर बोलतो आहे. मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला थोडीशी पार्श्वभूमी एक पाच मिनिटात सांगतो की जे मला वाटतं की जिथं हा सगळा व्यवसाय जिथं अडकलेला आहे तो व्यवसाय म्हणजे तुम्हाला माहिती असेल की या देशामध्ये इसेन्शियल कमॉडिटीचा कायदा आहे, त्या इसेन्शियल कमॉडिटीच्या कायद्याखाली एक म केंद्र शासनाने milk and milk produce order एकोणीसशे ब्याण्णवला आणली. त्या ऑर्डरखाली खरं वास्तविक म्हणजे शासनाचं जी भूमिका दुटप्पी मी आपण कायम म्हणतो, सगळे शेतकरी मुलं किंवा शेतकरी नेते एक भूमिका घेऊन चालतात, कार्यकर्ते एक भूमिका घेऊन चालतात की देशामध्ये सातत्याने शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या ज्या भूमिका आहेत ते अतिशय संशयास्पद आहेत. म्हणजे काँग्रेस गव्हर्नमेंटने गेल्या सत्तर वर्षात तीच भूमिका घेतली आणि मोदी साहेबांच्या काळात तर त्याच्यावर कहर झालेला आहे. परंतु जर ब्याण्णव साली तुम्ही milk and milk produce order आणता म्हणजे याचा अर्थ तुम्ही दुधाला नियंत्रण करण्यासाठीची व्यवस्था निर्माण करता, परंतु ते करत असताना तुम्ही जाणीवपूर्वक मी म्हणेल की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताकडं मुद्दामहून लक्ष दिलं नाही. ही व्यवस्था इतकी मोकळी करून सोडली की त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त व्यापारी वर्ग किंवा इंडस्ट्रीयल ज्या युनिट्स आहेत किंवा ज्या स्था आस्थापना आहेत त्यांना तुम्ही कशा पद्धतीने मॉनिटर बॅकअप करता येईल त्या भूमिकेतनं तुम्ही ती ऑर्डर आणली. आज त्या विषयामध्ये पुढं जाऊन ज्या अमेंडमेंट्स आणल्या गेल्या, दरवर्षी काही ना काही अमेंडमेंट, पण त्याच्यामध्ये शेतकरी हिताच्या दुरुस्त्या काही कोणी सुचवल्या नाही किंबहुना त्या आल्या पण नाही. प्रश्न असा निर्माण झाला की आपण आता महाराष्ट्राबद्दल बोलायचं ठरवलं तर महाराष्ट्रामध्ये आज प आजच्या तागायत कोणताही दुधासंदर्भातला ठोस असा कायदा अस्तित्वात नाही आहे. मग आपण ज्यावेळेस याच्यावर अभ्यास करायला सुरुवात केली त्यावेळेस असं लक्षात आलं की शासनाने दरवेळेस अशी भूमिका घेतली की ज्यावेळेस आंदोलन, याच्या आधी खूप आंदोलनं झाली, मग त्यावेळेस फक्त काय करायचं, चार लोकांना बोलून घ्यायचं, कदाचित ते त्यांच्या जवळची लोकं असतील किंवा प्रामाणिक लोकं पण असतील, मला माहीत नाही, पण त्यावेळेस त्यांच्या भूमिकेमध्ये सातत्याने दुटप्पी अशी भूमिका, म्हणजे एक जी आर काढायचा, जी आर काढल्यानंतर आठ दिवस पंधरा दिवस त्याच्यावर इम्प्लिमेंट करायचं आणि नंतर परत जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आहे. आता ह्या सगळ्याचा विषय ज्यावेळेस आपण पाहायला गेलो की बा का बरं असं होतंय, दुधासाठी का बरं एक भाव फिक्स होत नाही, तर दरवेळेस कारणं किंवा त्यांचे जे काही आर्टिकल्स मी वाचले ज्याचे रिपोर्ट आहेत माझ्याकडं, आज मी कमीत कमी दहा रिपोर्ट अशा वेगवेगळ्या संस्थांचे नेटवरून डाउनलोड केलेले आहेत की त्याच्यामध्ये त्यांनी सातत्याने भूमिका अशी मांडली की इंटरनॅशनल मार्केटशी दुधाचा रेट त्यांनी जोडला आणि त्याच्या मा माध्यमातून त्यांनी सांगितलं की भाव कमी जास्त होणं हे स्वाभाविक आहे, कारण की इंटरनॅशनल मार्केटमध्ये संस्था, व्यापारी आणि तुमचे इंडस्ट्रियलिस्ट ह्या ज्या लोकं आहेत यांना जगवायचं आहे. मित्रांनो, खरं तर इतकी दुर्दैवाची गोष्ट आहे की कदाचित जे शेतकरी नेते म्हणतात स्वतःला किंवा जे लोक ह्या विषयाला धरून वरती गेले असतील, ज्यांना संधी मिळाली की ह्या प्रोसेसमध्ये निर्णय क्षमतेमध्ये जाण्याची किंवा निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये जाण्याची ज्यांना संधी मिळाली, त्या माणसांनी इतका हलगर्जीपणा केला की हा विषय जेवढ्या ताकदीने मांडायला पाहिजे होता तेवढा मांडला गेला नाही. त्याच्यामुळं आजची परिस्थिती अशी आली की बिनबोभाट म्हणजे फक्त आणि फक्त लूट, ह्या याच्या पलीकडे ह्या व्यवसायामध्ये दुसरं काहीच असू शकत नाही. आणि हे जेवढा आपण विचार करू तेवढा क्लेशदायक, त्रासदायक हा विषय वाटायला लागलेला आहे. मित्रांनो, नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड स्थापन झालेलं आहे. त्या माध्यमातून दुधाच्या संदर्भातल्या ज्या काही मॉनिटरिंग कमिटीज आहेत देशाच्या पातळीवरच्या, त्याच्यावर माध्यमातून त्यांना नियंत्रण करण्याचा.